श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ आणि गरीब ब्राह्मण यांची एक प्रेरणादायी कथा पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटमध्ये वास्तव्य करत होते. त्यांच्या दैवी शक्तीची ख्याती दूरदूरपर्यंत पसरली होती. अनेक श्रीमंत, गरीब, रुग्ण आणि दुःखी लोक त्यांच्या कृपेचा लाभ घ्यायला यायचे. एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत सज्जन, श्रद्धाळू आणि विद्वान होता. पण दारिद्र्यामुळे त्याचे कुटुंब हलाखीत होते. त्याच्या घरी ना नीट अन्न असे, ना कपडे, ना पैसा. एक दिवस त्याने ठरवलं, आपल्या कष्टाचा काही उपयोग नाही, आता श्री स्वामी समर्थांना शरण जावं. तो अक्कलकोटला पायी चालत निघाला. त्याचा प्रवास खडतर होता. त्याला वाटेत उपाशी राहावं लागलं. पाणी मिळेना, पण त्याच्या मनात एकच विचार, स्वामी समर्थ माझी चिंता करतील. अखेर अनेक दिवसांचा प्रवास करून तो अक्कलकोट गाठतो. तो स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेला. गर्दी होती, पण स्वामींनी अचानक आवाज दिला, अरे, तो आपला गरीब ब्राह्मण कुठं आहे? त्याला आत बोलवा. तो आश्चर्यचकित होऊन आत गेला आणि नमस्कार करताच स्वामींनी त्याच्याकडे पाहून हसत विचारलं, कसला त्रास होतोय रे तुला? काही मागतोस का? ब्राह्मण म्हणाला, स्वामी, मी काही मागायला आलो नाही, तुमच्या चरणी आलो आहे, कृपा करा. स्वामी क्षणभर डोळे मिटतात आणि मग म्हणतात, जा आता घरी जा, तुझं दुःख संपलं. ब्राह्मण पुन्हा पायी चालत घरी आला. त्याला वाटलं, स्वामींनी काही दिलं नाही, पण त्यांच्या कृपेवर माझा विश्वास आहे. पण घरी येता येता एक आश्चर्य त्याच्या वाट्याला आलं. त्याच्या शेतात कुणीतरी पाणी चालवलं होतं. जमीन सुपीक दिसत होती. त्याच्या घरी आल्यावर त्याला कळलं की एक श्रीमंत जमीनदार त्याचं शेत खरेदी करायला तयार आहे आणि त्या बदल्यात त्याला एक मोठी रक्कम देत आहे. तेव्हापासूनच त्या गरीब ब्राह्मणाचं जीवनच बदललं. कथेतून मिळणारा संदेश आहे, श्रद्धा आणि संयम ठेवला तरच गुरुकृपा होते. स्वामी समर्थ आपल्या भक्तांची नेहमीच काळजी घेतात, मग ती कशीही परिस्थिती असो. कधीही निराश होऊ नये. स्वामींची कृपा वेळेवर मिळते. स्वामी समर्थ, आम्हीही त्या गरीब ब्राह्मणासारखे तुमच्या चरणी आलो आहोत. आमच्यावरही अशीच दयाळू कृपा करा. आमचं जीवन भक्तीने भरून टाका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.